नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत आमच्या डेमावर. ही आहे आमचा तुटलेला पूल. चला तर आपण जाऊ. ही आहे पांडुकाकाचं सौर ऊर्जा. ही आमचा चाळ आहे कांद्याचा. ही आमचे शेततळ आहे आणि इकडं आमची सीना नदी आहे. काल भरपूर पाऊस पडल्यामुळे आमच्या डेमाला खूप पाणी आले. चला तर आता तुम्हाला मी पाणी दाखवतो. ही बघा, काल लय पाणी आलते, आता गेले ते सगळे पाण्याने सगळे झाडे सगळे खाली गेले आहेत. ही बघा, सगळे झाडे वाहून गेले आहेत. बघा, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. हे पहा, हा माझा बंधू आणि ही माझी लहानी बहीण अंजू. अंजू, अंजू हाय कर बरं, हाय. हा हाय करते अंजू. बघा बघा. तर आता आपण अंजूचं घर दाखवू तुम्हाला. हे आहे अंजूचा बंगला.